आदिवासी कुलदैवत डोंगऱ्यादेवाची सांगता पौर्णिमेच्या दिवशी गावातील चोकीखळीवर सायंकाळी ढाळली जाते. सर्व देवमाऊल्या, आबालवृद्ध ग्रामस्थ गड घेण्यासाठी गवळाच्या दिशेने रवाना होतात. सर्व माऊल्या रात्री गडाच्या गवळाच्या पायथ्याशी मुक्काम ठोकतात. या जागेला रानखळी असे म्हणतात. दरम्यान गावातील प्रमुख ग्रामस्थ, माऊल्या, पुजारी, भगत गड घेण्यासाठी जातात. तेथे स्वच्छता, सारवण करून अगरबत्ती लावून कणसरा नागली तांदळाच्या 125 पुंजा टाकतात. संपूर्ण पूजा अर्चा झाल्यावर 5 वेळा लक्ष्मीच्या नावाने लक्ष्मी असा आवाज देतात आणि या डोंगऱ्या देवा सालाबादप्रमाणे आम्ही आज तुझ्या दर्शनाला आलो आहोत. आम्हाला, आमच्या मुलाबाळांना, आमच्या गुराढोरांना, गावाला सुखी ठेव. आमच्या शेतीबाडीत धान्याला बरकत येऊ दे, अशी मनोभावे प्रार्थना करतात. गवळाची पूजा आटोपल्यावर सर्व माऊल्या रात्री रानखळीवर नाचतात व सकाळी गडावर दर्शन घेऊन आपल्या गाव वस्तीजवळील देवधानीवर येतात. येथेही स्वच्छता व सारवण करून धानीला शेंदूर लावतात. या जागेवर सुद्धा तांदूळ कणसराच्या 125 पुंजा टाकल्या जातात. व्रताचा समाप्तीचा दिवस असल्याने येथे आदिवासी महिला, आबालवृद्ध, पाहुणे मंडळी, सगळे सोयरे मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. दुसऱ्या दिवशी वाडी वस्तीवरून मागवलेल्या शेज कमारीचे नारळ प्रसादाचे सर्वांना वाटप करून माऊल्यांना पूजन करून टोप्या घालण्याचा कार्यक्रम होतो व एकमेकांच्या भेटीगाठी होतात. अशा प्रकारे आदिवासींच्या डोंगऱ्या देवाच्या व्रताची सांगता आदिवासी बांधवांनी मोठ्या आनंदाने, गुण्यागोविंदाने व भक्तिभावाने आदिवासींचे कुलदैवत डोंगऱ्यादेव उत्सवात संपन्न झाला. MDTV news, Krishna Pawar, Kalwan.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.